आपल्याला माहिती आहे की या पेटमापला जोडत असणाऱ्या अप्रोच रोडसाठी शासनानं दोन दोन वेळेस 7 कोटी आणि 5 कोटी असा निधी मंजूर केला होता. आपण त्याची एकत्रित काम हाती घेतलं होतं. मीनवाईल GST लागू झाल्यामुळे त्याच्यावरती GSTची जी रक्कम आहे ती आपल्याला निधी अवेलेबल झाला नव्हता. गेल्या 2 महिन्यापूर्वी 1 कोटी 27 लाखाचा निधी त्यासाठी आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि पुलाचं जे काम आहे ते 95% झालेलं आहे. तो निधी प्राप्त झाल्यानंतर पुढलं काम देखील कंप्लीट होईल. त्यासोबतच त्या पुलाला जोडत असलेला जो पोहोच रस्ता आहे त्याची 6 कोटीची निविदा जी आहे ती प्रसिद्ध होऊन त्याचं वर्कआउट देखील झालेले आहे. ते देखील काम आता चालू होईल आणि मला असं वाटतं की त्या कामाची मुदत जी आहे ती 1 वर्ष असल्यामुळं नगरपालिकेच्या वतीनं आमचं नियोजन असं आहे की नगरपालिकेला जेव्हा 150 वर्ष पूर्ण होत आहेत 16 डिसेंबर 2026ला, त्यापूर्वी त्या पुलाचं उद्घाटन होऊन तो पूल जनतेच्या सेवेकरिता उपलब्ध होईल.
चिपळूण शहरातले दोन महत्त्वाचे रस्ते सध्या चर्चेत आहेत. एक म्हणजे नगरपालिका ते बहादूर शेख नाका या रस्त्याचं रुंदीकरण आणि दुसरा म्हणजे शिवाजी चौक ते पाक पॉवर हाऊस या रस्त्याचं रुंदीकरण. ही स्कीम नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने राबवली जाणार आहे?
आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे जी ट्रॅफिकची समस्या निर्माण होते, जुन्या बाजारपेठेमध्ये ट्रॅफिकची समस्या सतत होतच असते. सोबतच नवीन चिपळूण जे वसाहत वाढलेली आहे ते बहादूरशेख नाका ते नगरपालिकेची इमारत यामध्ये देखील आपला जो DP वरचा रस्ता आहे तो 15 मीटरचा आहे आणि त्यासाठी रस्त्याचं वाइंडिंग करणं याचा प्रस्ताव आपण बहादूरशेख नाका ते नगरपालिका आणि चिंच नाका ते पॉवर हाऊस तसेच भोगाव्यातील बस स्टँडच्या इथून लवेकर भागात खेंड भागाला जोडणारा एक पूल आणि 15 मीटरचा रस्ता आपण प्रस्तावित केलेला होता. त्यासाठी अंदाजपत्रकी रक्कम 105 कोटी झाली होती. त्याचा प्रस्ताव शासनाकडे आपण पाठवलेला आहे. त्याला निधी मंजूर झाल्यानंतर त्या देखील दोन्ही रस्त्यांचं वाइंडिंग होईल आणि ट्रॅफिकच्या समस्येवरती आपल्याला उपाय शोधता येईल.
चिपळूण नगरपालिकेच्या नवीन इमारतीसाठी पालकमंत्र्यांनी निधी दिलेला आहे, अजून काही निधीची आवश्यकता आहे, तर ही स्कीम कशा पद्धतीने राबवली जाईल?
चिपळूण नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी शासनाने आणि माननीय पालकमंत्री महोदयांनी प्रयत्न करून 11 कोटीचा निधी जो आहे तो अवेलेबल करून दिलेला आहे. त्यामध्ये आपल्याला सिव्हिलचं बांधकाम आणि पालकमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे फर्निचरसाठी ते DPDCतून निधी उपलब्ध करून देत आहेत. आवश्यक असणारा निधी आपल्याला अवेलेबल होईल आणि 1 वर्षामध्ये ते देखील काम पूर्ण होऊन इमारत चिपळूणच्या जनतेच्या सेवेसाठी उभी राहील अशी आशा आहे.
चिपळूण नगरपालिकेच्या नळपाणी योजनेसंदर्भात खूप चर्चा सुरू आहे, तर नेमकी काय परिस्थिती आहे, किती टक्के काम झालं, किती टक्के बाकी आहे, निधी किती लागणार आहे?
10 सप्टेंबर 2025-24ला आपण सदरील कामाचा कार्यारंभ आदेश दिलेला आहे आणि आत्तापर्यंत जवळपास 27% फिजिकली काम पूर्ण झालेलं आहे. कोळकेवाडीपासून ते चिपळूणपर्यंत जी अशुद्ध पाण्याची जलवाहिनी आहे, त्याच्यामध्ये 16 किलोमीटर पाईपलाईन आहे. त्यापैकी 3.5 ते 4 किलोमीटर पाईपलाईन टाकून झाली आहे. बाकीचे पाईप्स उपलब्ध झालेले आहेत आणि ज्या 4 ठिकाणी आपल्याला पाण्याच्या टाक्या होत्या, GSR बांधायचे होते, ते देखील पूर्ण झालेले आहेत. त्याची जी मुदत आहे ती 24 महिन्याची होती आणि 10 सप्टेंबर 2026ला ती मुदत संपती आहे. मला अपेक्षा आहे की त्या मुदतीपर्यंत ते देखील काम कंप्लीट होईल आणि नगरपालिकेला 150 वर्ष पूर्ण होत असताना चिपळूणच्या जनतेला ग्रॅव्हिटीचं शुद्ध पाणी प्यायला मिळेल.